मावळ आम्ही, वादळ आम्ही, अरे मरणाचा बी काळ आम्ही.
नमस्कार सर्वांना, मावळा मी यूट्यूब चॅनलमध्ये मी अरुण तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आणि आज मी घेऊन आलोय तुमच्यासाठी एक नवीन हिंदू सणाबद्दल माहिती. तर ही माहिती खूपच नवीन आहे आणि जे लोक झारखंड, उत्तर प्रदेश, बिहार या ठिकाणी गेले असतील तर त्यांनी कदाचित हा सण पाहिला देखील असेल. तरीसुद्धा मी माझा अनुभव तुमच्याबरोबर शेअर करतोय. आणि आज आपण बघायला जाणार आहोत एक हिंदू सण जो झारखंड, उत्तर प्रदेश आणि बिहार या राज्यांमध्ये प्रामुख्याने साजरा केला जातो. तर त्या सणाचं नाव आहे छठ पूजा. तर मित्रांनो, जसं की आपल्या भारत देशामध्ये वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे सण साजरे केले जातात, तर त्याच प्रकारे आपल्या महाराष्ट्रात सुद्धा एक वटपौर्णिमेचं व्रत स्त्रिया सौभाग्यासाठी करतात. तर त्याच प्रकारे झारखंड, उत्तर प्रदेश आणि बिहार या ठिकाणच्या स्त्रिया हे व्रत करतात, जे व्रत मुख्यतः सूर्य भगवान यांच्याशी निगडीत आहे. तर छठ पूजेच्या या दिवशी स्त्रिया खूपच कडक व्रत, निर्जल व्रतसुद्धा करतात. आणि या दिवशी हा सण साजरा करताना सुरुवातीपासून चार दिवसाचा सण हा आहे. आणि तर त्यामध्ये टप्प्याटप्प्याने जसं की प्रथम दिवशी उगवत्या सूर्याचं पूजा या ठिकाणी केली जाते आणि त्यानंतर मावळत्या सूर्याची पूजासुद्धा या ठिकाणी केली जाते. तर ही पूजा करण्यासाठी स्त्रिया पाण्यामध्ये उभारून ते पूजेचं साहित्य घेऊन सूर्यदेवतेची पूजा करताना आपल्याला पाहायला मिळतील, जे मी आता तुम्हाला दाखवणारच आहे. तर चला आपण बघूया आपण की नेमकं छठ पूजा म्हणजे काय आहे आणि त्याच्या पाठीमागचं इतिहास काय आहे. तर चला मी तुम्हाला घेऊन जातो त्या ठिकाणी ज्या ठिकाणी छठ पूजेचा सण उत्साहामध्ये साजरा केला जातो.
नमस्कार सर्वांना, आज आपण आहे राजस्थानमध्ये आणि आपले मित्र आहेत अनिरुद्ध फुलमाळी. तर आजचा व्हिडिओ आहे, आपण बघायला चाललोय आज छठ पूजेचा कार्यक्रम आहे. तर छठ पूजा नेमकी काय असते ते आपण आता तुम्हाला दाखवणार आहे. चला तर आता बसमध्ये लोक यायला लागतील थोड्या वेळात.
तर आता आपण पोहोचलोय.
हॅलो गाईज, आज आलोय आपण आम काय आम्ही मावळं या अरुणच्या चॅनलवरती आणि आज आपण बघणार आहे छठ पूजा, जे की झारखंड आणि बिहारमध्ये खूप फेमस आहे.
हा, आणि युपी
युपी पण, हा सॉरी युपी. आता बाकीचं जे आहे का आमच्याकडे जुळलेले आहेत ते युपी वाले बांधव, ते तुम्हाला हिंदीमध्ये सांगणार.
आपले मित्र आपल्याला सांगतील आता.
छठ पूजा यूपी और बिहार में बहुत जोर शोर से मनाया जाता है, जिसमें लोग अपनी जिसमें मन्नतें मानकर इस पूजा को करते हैं, जिसमें फल के रूप में सब प्रसाद होता है, सब सिर्फ फल ही फल होता है। और इसमें सूर्य भगवान का जो सूर्य सन सूर्य भगवान की पूजा की जाती है, डूबते हुए सूर्य और उगते हुए सूर्य। शाम को डूबते हुए सूर्य की पूजा की जाती है और सुबह में उगते हुए सूर्य की। जो हमारे तरफ बिहार और यूपी में लोग बहुत मन से और धन से सब आस्था लगाकर पूजा करते हैं। जो देखिए इस प्रकार से पूजा हो रही है और लोग पानी में खड़े होकर अपनी
तर मित्रांनो, जसं की आपल्या मित्राने आपल्याला आता माहिती सांगितली, तर तोही तिकडचाच आहे ज्या ठिकाणी छठ पूजा ही प्रामुख्याने साजरी केली जाते.
पूजा को कर रहे हैं।
तर हा आपला हिंदू धर्मातील एक मोठा सण आहे, ज्या सणामध्ये स्त्रिया उगवत्या सूर्याची आणि मावळत्या सूर्याची पूजा करतात. तर ही पूजा करत असताना स्त्रिया खूपच कठोर व्रत या ठिकाणी पाळतात. तर मित्रांनो, हा खूपच मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जाणारा सण आहे, ज्याला आपण छठ पूजा असं म्हणतो. तर हे मी जसं तुम्हाला सांगितलं की चार दिवसांचा सण आहे, यामध्ये प्रामुख्याने स्त्रियांचा जास्त सहभाग आपल्याला बघायला मिळतो. आणि यातील विशेष ही गोष्ट आहे की ही पूजा करताना त्यांनी व्रत केलेलं आहे त्यांना पाण्यामध्ये उभारून ही पूजा करावी लागते. तर तर मित्रांनो, हा छठ पूजेचा सण तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच काही नवीन व्हिडिओसाठी बघत राहा मावळा मी यूट्यूब चॅनल. तोपर्यंत सर्वांना राम राम.